आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी नवीन भरती कधी होणार आहे, त्यानंतर ती होणार असल्यास त्याचा नेमका शेड्यूल काय असेल, नवीन भरतीवर सध्या जे प्रशिक्षणार्थी रोजगार मागत आहेत त्यांचा काही परिणाम होणार आहे का, हिंगोली जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा कार्यकाळ 6 महिन्यापेक्षा जास्त असू नये अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत, त्याची नेमकी सत्यता काय आहे आणि त्याचा एकंदरीत प्रशिक्षणार्थींवर नेमका काय परिणाम होणार आहे, त्यानंतर GR कसा निघणार आहे म्हणजे रोजगारवाढी संदर्भामधला, शिफारस पत्रासोबत आपल्याला GRची किती पानं जोडायची आहेत, त्यानंतर 4 फेब्रुवारी या रोजी जे महत्त्वाचं आंदोलन होणार आहे तर त्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट काय आहे, तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती आज आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न जो तुमच्या मनामध्ये आहे, अनेक विद्यार्थ्यांनी कमेंट करून म्हटलं होतं की जे विद्यार्थी सध्या रोजगार मागत आहेत मग त्यांना जर रोजगार दिला तर मग जे विद्यार्थी ऑलरेडी तयारीत आहेत की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे, नवीन भरती आमची होणार आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांचं काय? तर मी अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला त्या ठिकाणी घाबरण्याची किंवा काळजी करण्याची कुठलीही आवश्यकता नाही, कारण की नियमित म्हणजे जे नियम आहेत त्यांच्याप्रमाणे नवीन भरती प्रक्रिया होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर नवीन भरती प्रक्रिया 100% सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. नवीन भरती प्रक्रियेवरती जे सध्या विद्यार्थी कार्यरत आहेत आणि जे रोजगार मागत आहेत त्यांचा काही परिणाम होणार का, हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांनी विचारलेला होता. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तर एकच आहे की सध्या जे प्रशिक्षणार्थी कार्यकाळ वाढवून मागत आहेत तर त्यांचा परिणाम या प्रशिक्षण योजनेवरती होणार नाही. नवीन भरती 100% होणार आहे आणि या भरतीवरती जे विद्यार्थी सध्या प्रशिक्षण करत आहेत आणि त्यांना रोजगारासाठी कार्यकाळ वाढवून पाहिजे आहे तर अशा विद्यार्थ्यांचा काहीही परिणाम होणार नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट जे नवीन प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी लक्षात घ्यायची आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं आहे ज्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की जे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांचा कार्यकाळ 6 महिन्यापेक्षा जास्त असू नये अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत प्रशासनाच्या, आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की असं जर पत्र निघालं तर मग मात्र आम्हाला त्या ठिकाणी कार्यकाळ वाढून मिळेल की नाही. आता या संदर्भामध्ये अनेक युट्यूबर्स जे आहेत तर ते पुन्हा मी तुम्हाला सांगतो की म्हणजे त्यांच्याकडून काय घ्यावं आणि काय घ्यावं नाही हाच मोठा प्रश्न आहे. व्हिडिओ फक्त बनवायचा म्हणून बनवायचा का? जर असं काही असेल तर मी त्या सर्व विद्यार्थी मित्रांना सांगतो की विद्यार्थी प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढून नाही मागून राहिले. जर त्या संदर्भामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये दोन्ही ठिकाणी जे पत्र निघालेले आहेत तर ते पत्राविषयी ऑलरेडी विद्यार्थ्यांना माहिती आहेच.
की आपला कार्यकाळ किती तारखेला संपत आहे, तर त्या संदर्भामध्ये जर सूचना देणारं पत्र जिल्ह्याच्या कौशल्य विकास विभागाने जर काढलं असेल तर त्याच्यामुळं जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी पॅनिक होऊन जाण्याची आवश्यकता अजिबात नाही, कारण की आपल्याला पुन्हा प्रशिक्षण नाही पाहिजे. जे प्रशिक्षण मिळालेलं आहे त्या प्रशिक्षणाच्या आधारावरती मुद्दा क्रमांक 4.5 प्रमाणे रोजगार पाहिजे. त्यामुळे जे अनेक विद्यार्थी घाबरून चालले की अरे अरे आपला कार्यकाळ वाढणार नाही, आपल्याला पुन्हा या आस्थापनेमध्ये घेणार नाही, अशी जी भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येत आहे तर ती चुकीची आहे. 100% विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढेल. कार्यकाळ वाढेल म्हणजे काय, तर त्यांना रोजगार मिळेल. कोण्या ठिकाणी मिळेल? ज्या आस्थापनेमध्ये ते काम करत होते त्याच ठिकाणी. आणि त्याच्यासाठी आपण काय करत आहोत, तर शासनाकडे सातत्यानं मागणी करत आहोत. काल हरिभाऊ राठोड यांची एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं की आम्ही म्हटलं होतं की विद्यार्थ्यांना 6 महिन्यासाठी ट्रेनिंग देऊ. मग हरिभाऊंनी त्यांना सांगितलं, एकनाथ भाऊ शिंदे यांना सांगितलं की अगदी बरोबर आहे किंवा हा जो कार्यकाळ आहे तो 6 महिन्यासाठीच होता, प्रशिक्षण 6 महिन्यासाठी होतं, परंतु या GR मध्ये जसं नमूद केलेलं आहे की जर समजा प्रशिक्षणार्थी आणि आस्थापना जर काम करायला तयार असतील, दोघांना जर एकमेकांचं काम आवडलं असेल आणि आस्थापना त्याच्या मनुष्यबळाच्या आवश्यकतेनुसार जर प्रशिक्षणार्थीला घ्यायला तयार असेल तर मात्र मग आस्थापना तसा निर्णय घेऊ शकते. आणि आता तुम्ही बघा, ज्या विद्यार्थ्यांनी शिफारस पत्र दिलेलं आहे त्या शिफारस पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की आमच्या आस्थापनेमधील मनुष्यबळाची आवश्यकता लक्षात घेता आणि या प्रशिक्षणार्थींनी केलेलं काम बघता, त्यांच्या अनुभवाच्या आधारावर, त्याच्या वागणुकीच्या आधारावर, त्याच्या स्वभावाच्या आधारावर, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे याच्या आधारावर आणि आमच्या आस्थापनेमध्ये जी सध्या मनुष्यबळाची आवश्यकता आहे त्याच्यानुसार सदरहू प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा, तशा प्रकारचा रुजू आदेश देण्यात यावा, अशा प्रकारचं विनंती करणारं पत्र आस्थापनेद्वारे जिल्हा कौशल्य विभागाला गेलेलं आहे, म्हणजे आपल्या कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाला गेलेलं आहे. त्यामुळं ही जी मागणी आहे हरिभाऊ राठोड यांनी एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली की त्या ठिकाणी मुद्दा क्रमांक 4.5 प्रमाणे विद्यार्थ्यांना रोजगार देता येऊ शकतो, त्या संदर्भामधला GR पारित करण्यात यावा अशी विनंती त्यांनी केली. मग त्याच्यानंतर शिंदे साहेब काय म्हणाले की हा जो आहे तो पॉलिसी डिसिजन आहे, बरोबर आहे, धोरणात्मक निर्णय आहे. मग तो जर घ्यायचा असेल तर हा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीसमोर जाणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये काही नवीन नाही, म्हणजे मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं होतं की जर GR निघायचा असेल तर GR साठी आधी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर समजा आपल्याला किती विद्यार्थ्यांना जॉब द्यायचा आहे त्याच्यानुसार किती निधी लागेल याची मान्यता वित्त विभागाकडून घेणं आवश्यक आहे, बरोबर आहे. म्हणजे सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. त्यामुळे शिंदे साहेब जे म्हणाले ते अतिशय बरोबर आहे, त्याच्यामध्ये काही एक चुकीचं नाही आहे. आता त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत की एक म्हणजे काय की निधीची उपलब्धता कोण करेल, एक तर आस्थापना करेल किंवा मग तशा प्रकारचे निर्देश आपल्या विकास विभागाला देण्यात येतील की बा ठीक आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण केलेले जे मुलं आहेत आणि जे विविध आस्थापनामध्ये रोजगार मागत आहेत तर त्यांचा रोजगाराचा आणि वेतनाचा जो प्रश्न आहे एकतर आपल्या विभागाने मोडीत काढावा, म्हणजे त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात यावा, किंवा दुसरे काय ऑप्शन आहे की त्या ठिकाणी ही म्हणजे जे वेगवेगळ्या आस्थापना आहेत तर त्या आस्थापनांनी त्या ठिकाणी द्यायचं आहे, बरोबर आहे का नाही. तर म्हणजे दोन ऑप्शन आहेत त्या ठिकाणी. मला असं वाटतं की दोनपैकी एकावरती 100% तोडगा निघेल. आता तुम्हाला माहिती आहे की उद्या भारताचा अर्थसंकल्प मांडला जात आहे, त्याच्यामध्ये सुद्धा नवीन पॉलिसी येणार आहेत. त्या पॉलिसीच्या अनुषंगानं महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घेतले जातील. आता कायमस्वरूपी जॉब देणं हे काही शासनासाठी मोठी गोष्ट नाही आहे, परंतु त्यासाठी आवश्यक असलेला निधी लाखो रुपये खर्च त्यांच्या वेतनावरती पगारावरती करणं शक्य आहे का? नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कमी मानधनावरती जे विद्यार्थी प्रशिक्षित आहेत, ज्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, तर अशाच विद्यार्थ्यांना संधी मिळेल रोजगाराची. मग त्यामध्ये कोण येतं? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधीलच विद्यार्थी आहेत. त्यामुळं शिफारस पत्राच्या अनुषंगाने, कार्यकाळाच्या अनुषंगाने जे विद्यार्थी तुमच्या मनामध्ये भ्रम निर्माण करत आहेत, म्हणजे शंका उपस्थित करत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांपासून तुम्ही दूर राहा, त्यांच्या निगेटिव्ह कमेंटपासून दूर राहा, एवढी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. त्यामुळं कार्यकाळ 100% वाढेल. कार्यकाळ वाढेल म्हणजे काय की आता समजा काही जणांचा आज संपला असेल 31 जानेवारीला, आतापर्यंत आपला GR आला का नाही, पण त्यांचं शिफारस पत्र गेलं का नाही, तर गेलेलं आहे. मग उद्या शासनाने जर GR काढला तर लगेच ताबडतोब कोणाची नियुक्ती होईल? ज्यांची शिफारस गेली त्यांची ताबडतोब नियुक्ती होईल, ज्यांची समजा नाही गेली तर मग ते शेवटी आस्थापना आणि विद्यार्थी यांच्यामधला तो प्रश्न राहील. होऊ शकते की त्याशा प्रकारचा त्यांचा जो निर्णय आहे तो शासन सरसकट काढेल किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनामध्ये जे विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रोजगार द्या किंवा त्यांना जॉब उपलब्ध करून द्या, अशा प्रकारचा GR आपण काढणारच आहोत. म्हणजे शासनाला तशी विनंती आपली सुरूच आहे, पाठपुरवठा सुरूच आहे. 4 तारखेला त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन आहे. त्यामुळे जे विद्यार्थी तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह मुद्दा घालून राहिले की नाही, तर मी तुम्हाला सांगतो त्यांचा आधी मोबाईल नंबर मागा, त्यांना फोनवर बोला. नुसतं व्हिडिओ पाहण्यात मजा नाही. आता मी जर समजा व्हिडिओ टाकला आणि <clears throat> तर त्याला नुसती किंमत नाही राहणार, मी तो बोलून काही पण टाकू शकतो, कारण की यूट्यूबवरती कोणी पण व्हिडिओ टाकू शकते. तुम्ही स्वतःचा चॅनल बनवू शकता, व्हिडिओ टाकू शकता. व्हिडिओ टाकण्याचा अर्थ नाही आहे, त्या मागची भूमिका काय आहे, त्याच्यानंतर त्याला यश येईल.
आपण जे बोलत आहोत त्याच्यावरती आपण ठाम आहोत का? आज काही विद्यार्थ्यांचा व्हिडिओ आला की <clears throat> म्हणजे एका चॅनलचा तर असा व्हिडिओ आहे की डोळे झाकून विश्वास ठेवणं बंद करा. अरे काय झाकून, डोळे झाकून विश्वास ठेवणं बंद करायचं? विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहीतच आहे ना की त्यांचा कार्यकाळ संपणार आहे म्हणून, तर त्याच्यामुळे ते काही वेगळं नाही आहे. कार्यक्रमाचं जर पत्र हिंगोली जिल्ह्यामध्ये निघालं असेल, पालघर जिल्ह्यामध्ये निघालेलं असेल, तर त्यांच्यासाठी पॅनिक होऊ नका ना. ते काय म्हणून राहिले, प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यापेक्षा जास्त होऊ देऊ नका. मग त्यांचं बरोबरच आहे ना. प्रशिक्षणाचा कालावधी समजा 6 महिने झाला, 7 महिने झाला, 8 महिने झाला, आणि त्यांनी जर ऑनलाईन अटेंडन्स अपलोड केली तर त्यांची पगार कोण करेल? तो प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्याचाच आहे की नाही, तर त्याच्यासाठी जेवढी निधीची तरतूद आहे तेवढी तर त्यांना खबरदारी घ्यावीच लागेल प्रशासनाला. तर त्याच्यामध्ये त्यांचं काही चुकलेलं नाहीये, ते बरोबर आहेत. परंतु त्या पत्रामुळं तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये जर निगेटिव्हिटी पसरत असेल तर विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की त्याच्यामुळे तुम्ही निगेटिव्ह होऊ नका, त्याचा काही परिणाम नाही पडत आपल्यावरती. आपण शासनाकडे विनंती करून राहिलो की GR काढण्यासंदर्भामध्ये, आणि शासन 100% GR काढेल. आता देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत विषय पोहोचलेला आहे, एकनाथ शिंदे साहेब यांच्यापर्यंत विषय पोहोचला, अजित पवार दादा यांच्यापर्यंत विषय पोहोचलेला आहे, राज्यातले सगळे मंत्री महोदय यांच्यापर्यंत विषय पोहोचला, आमदार खासदारांपर्यंत विषय पोहोचला. मग असा कोणता भाग आहे, कोणता बिंदू आहे किंवा निर्णय प्रक्रियेमधला कोणता घटक आहे की ज्याच्यापर्यंत आपला विषय पोहोचला नाही म्हणून? जर हजारोंच्या संख्येने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असतील, निवेदनं देण्यासाठी मुलं येत असतील, तर ह्या युवा शक्तीचा आक्रोश त्या ठिकाणी निश्चितपणाने शासन स्तरावरती तुम्हाला मी सांगतो, गोपनीय विभाग असतो, गोपनीय विभाग जो असतो मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, गृहमंत्र्यांचा, विविध विभागांचा, तर तो सतत ॲक्टिव्ह असतो, तो काय आपल्याला सतत बोलून नाही दाखवत. तर हा जो विद्यार्थ्यांचा भावना आहे तर ह्या शासनापर्यंत ऑलरेडी पोहोचलेले आहेत. त्याप्रमाणे शासन स्तरावरती सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह होण्याची आवश्यकता नाही. ज्यांचा कार्यकाळ जरी संपलेला असेल तरी सुद्धा त्यांनी शिफारसपत्र लिहून घ्या, शिफारसपत्र पोस्टाने पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उद्या जर GR निघाला तर आपल्याला ताबडतोब त्या ठिकाणी जॉईन करता येईल. म्हणजे आता आपण एवढ्या दिवस थांबलेलो आहे, 8-15 दिवस, महिन्याभराचा वेळ आहे. निवडणुकीच्या आपल्या ज्या अर्थसंकल्प होणार आहे तर त्या अर्थसंकल्पापूर्वी आपण GR काढण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये आंदोलन सुद्धा होणार आहे. त्यामुळं मी या संदर्भामध्ये अधिक आपला वेळ घेणार नाही, परंतु मी तुम्हाला एक निश्चित शाश्वती देतो की सकारात्मक निर्णय येईल. आपण फक्त मनावरती विश्वास ठेवा आणि पाठीवरून हात ठेवून फक्त लढ म्हणा, म्हणजे निश्चितच आपला तो जो प्रयत्न आहे तर तो यशस्वी होईल. तर शिफारस पत्रासोबत किती पानं जोडायची हा महत्त्वाचा प्रश्न होता. तर GRचं पहिलं पान लावायचं आणि त्याच्यासोबत जे दुसरं पान आहे म्हणजे कुठलं, तर ते मुद्दा क्रमांक 4.5 हे दोन पानं जोडायचे आणि तो मुद्दा क्रमांक 4.5 लिहिताना एक तर त्याच्यावर अशी पेनाने खून करायची, अशी टिक किंवा काय करायचं, हायलाईट करायचं त्याला, ठीक आहे, हायलायटरने. तर अशा पद्धतीचे जे प्रश्न तुमच्या मनामधले होते, तर मग म्हणजे मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत किंवा नवीन भरती कधी होणार, अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर होणार. नवीन भरतीवरती सध्याच्या मुलांचा परिणाम होणार का? काही परिणाम होणार नाही. नवीन विद्यार्थ्यांना ज्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे त्यांचं ट्रेनिंग 100% होणार आहे, म्हणजे प्रशिक्षण मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जो GR निघालेला होता त्याच्यामुळे पॅनिक होण्याची आवश्यकता आहे का? नाही आवश्यकता आहे. GR कसा मिळवाल तर मी त्याच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ जर तुम्ही पुन्हा बघितला तर तुमच्या लक्षात येईल. शिफारस पत्रासोबत किती पानं जोडायची, तर GRचं पहिलं पान जोडायचं आणि GRमध्ये मुद्दा क्रमांक 4.5 ज्या ठिकाणी आहे ते तुम्ही जोडायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्या सर्व प्रश्नांना मी व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आज अनेक विद्यार्थ्यांचे फोन आले, मी काही जणांचे उचलले, काही जणांचे उचलणे झाले नाहीत, परंतु त्या सर्वांना विनंती आहे की आपण व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर त्याचा निश्चित रिप्लाय मिळेल. खूप खूप धन्यवाद.